कामशेत खिंडीत असलेल्या हॉटेल संदीपच्या मागे गेल्या काही दिवसांपासून एका पत्राच्या शेडमधून मोठ्या प्रमाणावर दुर्गंधीयुक्त धुराचे लोट निघताना दिसत असल्याचे काही नागरिकांच्या निदर्शनास आले. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आणि केलेल्या तक्रारीवर माहिती घेतल्यानंतर असे लक्षात आले की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धुराचा लोट येत असून संबंधित व्यक्तीने ग्रामपंचायतची कोणतीही परवानगी देखील घेतली नसून राजरोसपणे त्या ठिकाणी काहीतरी उत्पादन घेत असल्याचे दिसून येते. सदरील परिसर हा रहिवासी परिसर असल्याने स्थानिक नागरिकांनाही याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. विचारणा केल्यानंतर तिथे असलेल्या व्यक्तींनी काय माहिती दिली ऐका.
आता जे आहे ना, एक कचऱ्याची माती असतो कचरा, आणि त्याच्यामध्ये लोखंडीचा जे असतो ना आपला लेथ मशीनवाल्यांचा बुग्गा, ते टाकून याला जाळून आहे ना तशी ते ते तयार करतो. काय ते नाही का तुम्हाला काच्यासारखा दाखवलं, ते बल्बसाठी ना तर कोणतं समजा ते एक भांडी तर ते हां ते घेऊन जातात.
त्याचा वापर, त्याचा उपयोग काय होतो? त्याचा भांड बनव.
तसं ते भांडं पण बनवतात. भांडा दा- का?
हा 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 मग त्याच्यामध्ये काय टाकतं? म्हणजे ते नुसती माती आणि त्यामध्ये अजून काय टाक काय काय टाकतं?
नाही, बाकी सोडा आहे, सोडा आणि मीठ बस.
मीठ आहे. मग त्याचा एवढा घाण वास काय येतो असं, म्हणजे एवढा असं असं खराब खराब वास, कचरा आहे.
घाणवास आता तो कचराच आहे. हां, कचऱ्याचा एकदम ते नाही का गटरासारखा तो असतो त्याच्यामधला आहे.
हा हा ते अशा पद्धतीने अं, हे अशा पद्धत हा हे हे त्याचं तयार होतं.
हे बघा, हे असं हे तयार. हां,
याच्यामध्ये काय केमिकल वगैरे टाकत नाही तुम्ही काहीच?
नाही, हे आपला सोडा आणि मीठ.
केमिकल वगैरे काहीच टाकत
नाही नाही, केमिकल हां
बॅरल बॅलर याच्यामध्ये ऑइल आहे कसल्या प्रकारचं. आता ते केमिकल, हे केमिकल वगैरे आहे का किंवा नक्की नक्की काय प्रकार येतो?
नाही नाही, केमिकल नाही काय. हे जे आपला जे ग- गाडीचा ऑइल असतो ना, आता हे जळत नाही म्हणून ते घेऊन आलो. कोळसा ना भिजलेला आहे. ते गाडीचा जे ऑइल असतो ना, इंजन ऑइल शिल्लक राहिलेला, ते येतो.
एवढं मोठ्या प्रमाणामध्ये
आता काय घेतलं ठेवलं आहे त्याला.
अच्छा, ठीक.
नाही, त्या साईडला पण भरपूर डंपर.
नाही, ते ओपन आहे सर, खाली आहे, रिकामी आहे सगळं. हे रिकामी पहिला आणून ठेवला होता ना तोच आहे.
त्याचं ऐका ना, पण हे आता इथे आम्ही आसपासला विचारलं तर ते म्हणतात दररोज या ठिकाणी एवढं एवढा धूर येतो दिवस रात्र.
हा,
तर मग नक्की काय हा का?
पाच सहा दिवसापासून आहे बस, बाकी नाही. हा,
म्हणजे धूर मोठ्या प्रमाणावर आहे ना, या धुरासाठी तुम्ही काहीतरी करा ना, कारण या धुरामुळे ना लोकांना त्रास होतो, लोकांच्या तक्रारी आल्या, त्यामुळे आम्ही ठिकाणी आलेलो आहे.
दुरासाठी हा. अच्छा, नाही ठीक आहे, असं असलं ना तर आपण करू काहीतरी चिमणी वगैरे लावू.
हा.
फक्त पावसामध्ये म- भिजला म्हणून दूर होतं, नाही तर नाही होणार.
खरं तर या ठिकाणी आपण बघितलं, ही जी भट्टी आहे या ठिकाणी त्या चाचांना विचारल्यानंतर इथली माहिती कळाली की इथं अं, ते म्हणतात त्यांच्या म्हणण्याप्रमाणे या ठिकाणी ही जी धूर या ठिकाणी निघतोय बाहेर, हा धूर मोठ्या प्रमाणात हा धूर निघत असतो आणि ह्या ठिकाणून फक्त म्हणजे कार्बन डायऑक्साईड अशा प्रकारचा फक्त या ठिकाणी वायू निघतोय. त्याचप्रमाणे ह्यांना अं, ग्रामपंचायतला परमिशन घेतली आहे का, ग्रामपंचायत तुम्ही याबद्दल माहिती दिली का असे विचारलं असताना त्यांनी अं, कोणत्याही प्रकारची माहिती दिलेली नाही अशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
दुसरा लायसन आहे ना.
अं, त्याप्रमाणे यांनी शॉप ॲक्ट आहे त्यांच्याकडं, शॉप ॲक्टचं लायसन त्यांनी दाखवलेलं आहे या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी अशा पद्धतीने तर परंतु ग्रामपंचायतचं या ठिकाणी लक्ष असणं अत्यंत गरजेचं आहे. ग्रामपंचायत ह्या गोष्टीकडे कसं पाहतं हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सुभाष भोते, चेतन वाघमारेसोबत मी प्रफुल्ल, कामशेत.